सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, धनलक्ष्मी कुंचन सेवा केली, स्वतःच्या घराचं ताई स्वप्न पूर्ण झालं. धनलक्ष्मी कुंचन सेवा केली, स्वतःच्या घराचं स्वप्न पूर्ण झालं, दारामध्ये नवीन गाडी आली आणि आमचं सर्वांचं कल्याण झालं. अशा बऱ्याचशाच ताईंचे खूप चांगले चांगले अनुभव आणि रिझल्ट धनलक्ष्मी कुंचन सेवेचे आहेत. तर बघा, तुमची जशी की अडकलेली जी कामं असतात ती कामं मार्गी लागत नाहीयेत किंवा तुमच्या आयुष्यात बघा यश मिळत नाहीये, नोकरी, व्यवसाय, उद्योग ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला खूप प्रॉब्लेम्स आहेत. तर बघा, असे भरपूरसे अनुभव आहेत की ताई आमचा बंद पडलेला व्यवसाय सुद्धा तुमच्याकडून आम्ही कुंचन सेवा घेतली आणि तो सुद्धा वेगाने चालू झालाय. मी कम्युनिटीमध्ये सुद्धा भरपूरशा ताईंचे अनुभव रिव्ह्यू मी शेअर केलेले आहेत. तर बघा, एका ताईंनी खूप मोठी गाडी घेतली, जवळपास वीस पंचवीस लाखाची कार घेतली ताईंनी. त्याचबरोबर बघा, बिल्डर लाईनमध्ये त्यांनी एवढी मोठी जागा घेतली, कंस्ट्रक्शनचं सुद्धा काम चालू आहे. असं मी स्वतः मनाने सांगत नाही, कारण स्वामी माझ्या पाठीशी आहेत. स्वामींच्या समोर प्रत्येकाला स्वामींच्या माता लक्ष्मीच्या साक्षीने कुंचन सेवा करून मी देत आहे. पण त्या कुंचन सेवेचे तुम्हाला सर्वांना खूप चांगले रिझल्ट येत आहेत, अनुभव येत आहेत. ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. कारण बघा, भरपूर ताईंना अनुभव आले म्हणून ताई इथपर्यंत शॉपला आल्या. त्यांनी म्हणजे कसं असतं माहिती का, तुमच्यामुळे ताई मार्ग मिळाला, तुमच्यामुळे आमच्याकडे धनलक्ष्मी कुंचन सेवा घडली. पण भरपूर ताईंनी बघा मान पान मान सन्मान सुद्धा केला, जसं की साडी असेल, ओटी असेल, हे सगळ्या गोष्टी ताईंनी खूप प्रेमाने आपुलकीने केल्या बरं का. त्याच्याबद्दल तुमच्या सर्वांचे धन्यवाद. कारण कसं असतं माहितीये का, स्वामींचं वरद हस्त आणि स्वामींची कृपा तर आहे, पण माता लक्ष्मीचा सुद्धा कृपा आशीर्वाद आहे, म्हणूनच तुम्हाला दिलेली सेवा कधीच वाया जात नाही. त्यासोबत बघा, भरपूर ताई कुंचन सेवा खूप चांगली करतायत. आणि बघा, ज्यांच्या आयुष्यामध्ये व्यसनमुक्ती साठी काही उपाय हवा का असे विचार, तर व्यसनमुक्तीसाठी बघा आपल्याकडे ॲमेथिस्ट स्टोन आहे, ब्रासलेट आहे, खूप चांगल्या प्रकारे तुमच्यावरती काम करतो. बऱ्याचशा दादांची दारू कायमची बंद झालेली आहे, त्याचे अनुभव सुद्धा आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतील. तर बघा, ताईंनी कुंचन सेवेची आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे. तरी कुंचन सेवा जी आहे ती विधिवत आपण पूजा करून ताईंना देणार आहे. तर कुंचन सेवाचे बघा सगळ्यासाठी चांगले, म्हणजे तुम्हाला कोणताही रोग असू दे. आता एका ताईंचा अनुभव सांगते. ताईंना बघा, रुपाली नाव आहे ताईंचं, ताईंचं चॅनेल सुद्धा आहे. तर ताईंना किडनी स्टोनचा खूप मोठा त्रास होता आणि ताईंनी आपल्याकडे कुंचन सेवा काही कोणता तरी पैसा मिळावा किंवा कोणतं त्यांचं असं इच्छा होती म्हणून नाही घेतली. त्यांना आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ आवडायचे, त्यांना आपली सेवा आवडायची म्हणून ताईंनी बघा आपल्याकडे ती कुंचन सेवा घेतली. आणि त्या कुंचन सेवेतून बघा ताईंच्या किडनी स्टोनला खूप त्रास होता, म्हणजे भरपूर ताईंना प्रमाणामध्ये यातना व्हायच्या. तर ताई म्हणले की कुंचन सेवा जशी करते तसं ताई मी रिलॅक्स आहे, कारण त्या सेवेतून मला वाटते की मी बरी होते. म्हणजे फक्त पैशासाठी कुंचन सेवा काम करते असं नाही बरं का. तुमच्या आयुष्यामध्ये कोणती व्याधी असो, कोणताही आजार असो, त्याच्यावर सुद्धा कुंचन सेवा काम करते. कारण बघा, ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः या मंत्राचं पठण करत आपण तो कुंचन भरतो आणि तो आपण भात नैवेद्यामध्ये किंवा दही भात किंवा वरण भात आपण नैवेद्य दाखवतो. तर तो जर तुम्ही भात खाल्ला कुंचन सेवेतला तरी तुम्हाला कोणताही रोग असू दे, त्या रोगामधून तुम्हाला रिलॅक्स मिळतो आणि हळूहळू तो रोग बरा होऊ लागतो. असे भरपूर जणांचे अनुभव आहेत बरं का. त्यासोबत बघा, तुमचे प्रामाणिक कष्ट तर आहेतच, पण तुमच्या कष्टाला यश देण्याचं काम ह्या सेवा करतात. तर बघा, धनलक्ष्मी कुंचन सेवेने भरपूर ताईंचे चांगले स्वप्न, चांगल्या इच्छा पूर्ण झाल्या. स्वामींचरणी प्रार्थना करते, माता लक्ष्मीचरणी प्रार्थना करते, ज्या ताई माझ्याकडून कुंचन सेवा घेत आहेत त्यांची सुद्धा सगळ्या इच्छा, सगळी स्वप्न पूर्ण व्हावेत आणि स्वामी कृपेने, माता लक्ष्मी कृपेने त्यांच्या आयुष्यामध्ये भरभराटी व्हावी, त्यांचं सर्वांचं आरोग्य चांगलं राहावं. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा धनलक्ष्मी कुंचन सेवा ही तुम्ही माझ्या चॅनलवरती बघितली असेल. आज हजारो जरी कॉपी होत असेल तरी पण तुम्हाला जे ओरिजिनल असतं ते ओरिजिनलच असतं. त्यामुळे इथून केलेली सेवा कधीच वाया जात नाही. तर आपल्याकडे एक ताई आल्या तर ताई कॅमेरा समोर येणार नाहीत, तर ताई मागून सांगतील की स्वामींनी त्यांना आशीर्वाद दिला, त्या पण कुंचन सेवा करतात. कसं वाटलं ताई? जरा पुढे या. तर ताई मागून सांगतील अनुभव, कारण त्या कॅमेरा समोर येतील काही दिवसांनी,
खूप छान वाटलं. स्वामींनी आल्यालाच मला आशीर्वाद दिला. माझं काम होऊ दे, मग मी येईल तुमच्याशी परत भेटायला वगैरे. पहिले तुमच्याकडनं घेऊन कोणची सेवा मी केली होती, त्याचं फळ मला कुठंतरी भेटत होतं. थोडासा मध्ये अडथळा आला आहे, तो बघू आता, तो पण अडथळा दूर होईल.
तो पण पूर्ण होईल. फक्त कुंचन सेवा थांबवू नका.
नाही नाही, कुंचन.
तर ताईंचं बघा घराचं स्वप्न आज आपण प्रार्थना करूया की कुंचन सेवेने बघा ताईंचं स्वप्न पूर्ण होतच आले, थोडासा प्रॉब्लेम आहे तो पण दूर व्हावा असं आपण स्वामींचरणी, माता लक्ष्मीचरणी प्रार्थना करू आणि ताईंचं लवकरात लवकर हक्काचं स्वतःचं घर हो, ताईवरती जे संकट आहे ते स्वामी कृपेने दूर व्हावे अशी आपण स्वामींचरणी प्रार्थना करू. तर बघा ताईंची धनलक्ष्मी कुंचन सेवा एवढी मोठी आहे, त्याची आपण विधिवत सेवा करूया. तर बघा हा ताईंचा कुंचन आहे, आपण आज विधिवत पूजा करून देणार आहे. ताईने गायवास्त्राची पण मूर्ती घेतलेली आहे. त्याचबरोबर बघा ताईंचं बघा इच्छापूर्ती कलश सुद्धा आहे, याची सुद्धा आपण विधिवत पूजा करूया. ताईने एक इच्छापूर्ती कलश घेतलेला आहे आपल्याकडे सुंदर असा. त्याचबरोबर बघा ताईंचं बघा आपल्याकडं हे एक ब्रासलेट उपल आप घेतलेलं आहे ताईंनी, जे की बघा फिरोज आहे. ताईंनी एक नजरबट्टू घेतला आहे. सगळी कुंचन सेवेची सामग्री आहे. ताईने बघा पंचरत्न घेतलेले आहेत. त्यासोबत बघा ताईंनी आपल्याला श्रीफळ घेतलेलं आहे, मोती घेतलेला आहे, अक्षदा, पारिजातक, जास्वंद आणि कमळ, लवंग, कवड्या, गोमती चक्र ही सगळी कुंचन सेवेची सामग्री आहे. तसंच बघा ताईंनी स्वामींसाठी बघा तीन इंच वस्त्र घेतलेले आहेत. त्याचबरोबर ताईंनी हा वेगळ्या ताईंची ऑर्डर आहे बरं का, पण त्यांचा आपण एकत्र व्हिडिओ करतोय. तर हा ताईंनी बघा एक अष्टगंध घेतलेला आहे सुंदर असा, बघा दोन अष्टगंध आहेत ताईंची एकूण, अशी ताईंची ऑर्डर आहे. त्यासोबत बघा ताईंनी दोन आपल्याकडे ह्या पंते घेतलेल्या अर्धा तास अडीच ते तीन तास चालणाऱ्या तुपाच्या. तर ताईंच्या बघा सगळ्या ऑर्डरचा आपण आता विधिवत पूजा करून ताईंना पाठवणार आहे. तर ताईंचे मनापासून धन्यवाद की ताईंनी एवढी मोठी ऑर्डर आपल्या स्वामी मूर्ती आर्टमध्ये केलेली आहे. कारण सर्वांना बघा चांगले अनुभव, चांगले रिझल्ट येतात, विश्वास आहे म्हणून तर सगळे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. ज्यांनी कुंचन सेवा केली अशा ताईंनी छानसा तुमचा अनुभव कमेंटच्या माध्यमातून नक्की शेअर करा, मेसेज करा, कारण तुमच्या अनुभवामुळे अनेक लोकांचे दुःख दूर होतील आणि त्यांच्या आयुष्यासुद्धा सुखाची चाहूल लागेल. तर चला आपण ताईंच्या कुंचनची सेवा करूया. सर्व मंगल मांगल्ये. आता बघा भरपूर ताईने बघा हे हळदी कुंकूचे करंट जे आहेत मार्बलमध्ये ते आमच्याकडे ऑर्डर केलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये बघा कलर ऑप्शन तुम्हाला ठेवावा लागेल. तर बघा आता सकाळीच एका ताईने ऑर्डर केलेला आहे. तर हा आहे बरं का ग्रीन कलरमध्ये अवेलेबल आहे आणि एक आहे तो केशरी कलरमध्ये अवेलेबल आहे. तर हा बघा तुमच्या हळदी कुंकूच्या कार्यक्रमासाठी किंवा घरामध्ये कोणतं फंक्शन असेल तर खूप छान दिसतो. तर आपण ताईंची कुंचन सेवा करूया. तर बघा ताईंनी कुंचन सेवेसाठी बघा एक डिश घेतलेली आहे आपल्याकडं, जी की ब्रासची आहे, खूप सुंदर आहे, तुमच्या बजेटमध्येच आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री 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 महालक्ष्मी देव्याय नमः. बघा विष्णू भगवानांची किती सुंदर प्रतिमा आहे. एका वेळेस माता लक्ष्मी आणि विष्णूंची सेवा होती बरं का. आणि हा कुंचन जो आहे तो असा तुम्हाला ह्याच्यावरती ठेवायचा आहे. बघा तुम्ही पैशाचं सहस्त्र कमलदल काढू शकता किंवा सहस्त्र कमलदल रांगोळी काढू शकता, पण वेळच नसेल तर अगदी डिशमध्ये जर ठेवला तरी सुद्धा कुंचन हा चालतो. तर असा हा ताईंचा धनलक्ष्मी कुंचन आहे. आता आपण कुंचन सेवा करतोय. आता ताईने विधिवत आता पूजा केली. कुंचन सेवा कशी करावी ह्याचा व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शन देत आहे बरं का, कारण प्रत्येकाची इच्छा असते की ताई पूजा करून द्या, तर प्रत्येकाच्या कुंचन विधिवत आपण पूजा करतोय, पण कुंचन सेवा कशी करावी ह्याचा व्हिडिओ बघा लवकरच चॅनलवरती. स्वामीने बघा मगाशीच ताईंना फुल दिलेलं आहे. ताई म्हटल्या की ताई माझे घराचं स्वप्न आहे खूप, आता बघा ताई बोलल्याप्रमाणे खूप जवळ आले, पण काही ना काही तर अडथळे येत आहेत. लोन पण पास झाले, पण कसं असतं काही ना काही आयुष्यामध्ये अडथळे येतच असतात. तर बघा सगळ्या गोष्टी होण्यासाठी आई साहेबांचा आशीर्वादसुद्धा गरजेचा असतो. तर गुलाब हा माता लक्ष्मीला प्रिय आहे, त्यामुळे बघा गुलाबाचा अत्तर आणि गुलाबाची अगरबत्ती, गुलाबाचं धूप कोण लावा सेवा करताना. तर हा कुंचन सेवा जी करताय तुम्ही ते ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः असं म्हणत म्हणत तांदूळ आणि त्याच्यामध्ये सगळे रत्न टाकायचे आहेत. ताई म्हणतात, बऱ्याचशाच ताई म्हणतात की ताई तांदूळ का देत नाही कुंचनसोबत, कारण तांदळाचे बघा डाग पडतात. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला क्लिअर करते, जेव्हा विधिवत तुमच्या नावची सेवा होते आणि एखादा कुठं तर कुंचनला डाग आहे किंवा थोडंफार काहीतरी दिसतं तर मॅन्युफॅक्चरिंग आहे, कमी जास्त होतं, पण चेंज करून द्या असं म्हणू नका, कारण तुमच्या नावची त्याच्यावरती विधिवत पूजा झालेली असते, पुन्हा ती पॉझिटिव्हिटी दुसऱ्यांदा मिळत नसते. खूपच मोठा इश्यू असेल, प्रॉब्लेम असेल तर अशा वेळी तुम्ही एक्सचेंज म्हणजे एक्सचेंज करू शकता, पण विनाकारण आपल्याला थोडासा डाग दिसतोय असं नसतं की देवाने आपल्याला जे शरीर दिलंय त्याच्यावरती कितीतरी डाग असतात, कितीतरी प्रॉब्लेम. आपण देवाला मग देव म्हणतो का तू माझी सेवा करू नको? तर असं असतं सेवेचं सुद्धा बरं का तुम्ही. तर सेवा मनोभावे करा. तर बघा तांदूळ मी थोडे टाकते, पण हे तांदूळ तुम्हाला मला कुरिअर नाही करतात, कारण कुंचनला सगळे डाग पडतात. तुम्हाला वाटतं की ताई जुना कुंचन दिलाय का आम्हाला. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ह्या मंत्राचं पठण करत करत बघा कुंचन सेवा करायची आहे. आणि कुंचन सेवा झाल्यानंतर पोटलीमध्ये आपल्याला एक पोटली मिळते, त्या पोटलीमध्ये हे रत्न ठेवायचं. तर ताईंनी नजरबट्टू घेतलेला आहे लहान बाळाला घालण्यासाठी, चांदीचा नजरबट्टू आहे, हा सुद्धा आपण ह्याच्यात ठेवूया की बाळाला नजर लागू नये वाईट शक्तीपासून. आणि ताईंनी बघा आपल्याकडे जसं की व्यसनमुक्ती ब्रासलेट असतं त्याच प्रकारे बघा, तर बघा हे ताईंनी आपल्याकडे एक फिरोजा ब्रासलेट घेतले. सलमान खान सारखे सेलिब्रिटी सुद्धा त्यांच्या हातामध्ये फिरोजा घालतात, कारण आपलं संरक्षण ह्या फिरोजामुळे होतं. अगदी बंदुकीत लागलेली गोळी सुद्धा आपल्याला स्पर्श करू शकत नाही. कारण आजकाल बघा आपल्या मुली सेफ नाहीत, कारण फिरोजा बघा जेव्हा आपल्यावरती संकट येतं तेव्हा फिरोजा स्वतःवरती घेतो किंवा आपल्याला काहीतरी इन्फॉर्मेशन किंवा सावधानगिरीची सूचना देत असतो. आणि लक्झरियस लाईफ म्हणजे ह्या फिरोजा ब्रासलेटने बघा तुम्हाला जशी लाईफ हवी तशी लाईफ मिळण्यासाठी मदत होते. रॉयल लाईफ तुम्ही सुद्धा जगू शकता. तर बघा फिरोजा ह्याला टॉर्कॉईज सुद्धा म्हणतात, तर टॉर्कॉईजचे ब्रासलेट आहे आपल्याकडलं. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः अशा मंत्राचं पठण करत करत ह्याला तुम्हाला ॲक्टिवेट करायचं आहे. क्वालिटी एक नंबर आहे बरं का फिरोजा ब्रासलेटचं. ज्यांना हवं तरी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. तर हे सुद्धा आपण ताईंना ॲक्टिवेट करून देतोय. तर बघा ॲक्टिवेट केलेलंच आहे. तर आता ॲक्टिवेट केल्यानंतर ते कशावरती चार्जिंग करावं, तर बघा सेलेनाईटचे आपल्याकडे डिश आहेत म्हणजे प्लेट आलेले आहेत. तर रोज रात्री झोपताना हे बघा आता ओमची नवीन तयार करून घेतलेली आहे. तर रोज झोपताना बघा सकाळ दिवसभर घाला, झोपताना चार्जिंगसाठी बघा हे सेलेनाईटच्या प्लेटवर तुम्हाला ठेवायचे आहे. ही सेलेनाईटची प्लेट आहे ती चार्जिंगची प्लेट आहे बरं का, त्याच्यावरती तुम्हाला चार्जिंगसाठी ठेवायचं आहे रात्रभर आणि सकाळ उठून घालायचं आहे. तर बघा हे तुम्हाला सर्टिफिकेट सोबत मिळणार आहे. ह्याचं बघा सर्टिफिकेट सुद्धा आहे. ओरिजिनल सेलेनाईट आपल्याकडे मिळतं, लॅब टेस्टेड सर्टिफिकेट सोबत तुम्हाला ही सेलेनाईटची डिश जी आहे ती तुमचे ब्रासलेट सगळे ब्रासलेट ह्याच्यावर तुम्ही ठेवू शकता. तर बघू शकता नवीन एक ब्रासलेट आपल्याला सेलेनाईटची डिश आलेली आहे जी की कासवाची आहे बरं का.
हे बघा कासव, ह्याला सुद्धा सर्टिफिकेट आहे. ह्याच्यावरती ब्रासलेट तुमचे चार्जिंग, ही चार्जिंग प्लेट आहे, ह्याच्यावर तुम्ही रात्रभर चार्जिंग करायचं आणि सकाळ तुमच्या हातामध्ये घालायचं. तर अशी ही आपल्याकडे बघा सेलेनाईटच्या डिशसुद्धा अवेलेबल आहेत. त्याचबरोबर बघा ताईनी अर्धा तास चालणारे शुद्ध प्युअर गाईचे तुपाचे दिवे, सॉरी ती अडीच ते तीन तास चालतात कुंचन सेवा करताना. ह्याच्यावरती बघा तुम्ही अत्तर लावा, गुलाब किंवा मोगरा केवडा कोणते अत्तर लावा. तर आपण ताईच्या गाईची सुद्धा पूजा करूया. ताईने आपल्याकडे बघा ही पितळेची ब्रासची सर्वात मोठ्या साईजची गाय घेतलेली आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडला अष्टगंध जो आता मी लावला, हे बघा असा अष्टगंध आहे, डाग वगैरे पडत नाहीत, खूप चांगल्या क्वालिटीचा बघा. हा बघा आपल्याकडला अष्टगंध खूप चांगल्या क्वालिटीचा आहे बरं का. हा ताईने एकूण दोन घेतलेले आहेत आपल्याकडं. त्यासोबत बघा तीन इंच स्वामींचे बघा सात रंगाचे वस्त्र, जशी की अंगठ्या एवढी मूर्ती जर असेल तर त्या मूर्तीसाठी वस्त्र आहेत. ही ताईंची अशी ऑर्डर आहे. तर दुसऱ्या ज्या ताई आहेत नीलम ताई, त्यांची बघा ऑर्डर, हा कमळाचा दिवा घेतलाय कुंचन सेवेसाठी बरं का. त्याच्यामध्ये त्या माता लक्ष्मीची मूर्ती ठेवणार आहेत कुंचन सेवा करताना, कारण को-, कमळ म्हणजे माता लक्ष्मीचा सिम्बॉल किंवा माता लक्ष्मीला प्रिय आहे. त्याच्यामध्ये तुपाचा दिवा सुद्धा तुम्ही लावू शकता. आणि बघा ताईंनी एकूण बघा अशी दिव्याची जोडी सुद्धा आपल्याला घेतलेली आहे बघा. ह्याच्यामध्ये तुपाचा दिवा सुद्धा तुम्ही एक तास दहा मिनिटं चालणारा दरवाजामध्ये किंवा तुळशीला सुद्धा दिवे लावू शकता. खूप क्वालिटी चांगली आहे. तर दोन आपल्याकडे कलर कॉम्बिनेशन आहेत, हा एक कलर आहे त्याच्यामध्ये आणि हा एक आहे ब्ल्यू कलर, व्हाईट कलर. आणि हा बघा खूप सुंदर सुंदर कलर सुद्धा आहे दिव्यामध्ये, हे सुद्धा तुम्ही आपल्याकडे घेऊ शकता. तसंच बघा एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा, आता बघा हा दिवा जो लावलेला आहे मी, हा एक तास दहा मिनिटं बरोबर चालतो आणि खूप सुंदर असा दिवा आहे. जर दिव्यास तुम्हाला काही प्रॉ म्हणजे दिवा चालत नाही असं वाटतं त्यावेळेस तुम्ही आम्हाला सांगत जा, कारण मॅन्युफॅक्चरिंग मध्ये काही प्रॉब्लेम झाला असेल तर असा इश्यू होतो, पण असा होत नाही बरं का. तर बघा एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही बघू शकता, क्वालिटी एक नंबर आहे बरं का आणि पेढ्यासारखा आहे, बरोबर एक तास दहा मिनिटं चालतो. ज्या ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे, शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा. त्याचबरोबर बघू शकता कल्याणवरून बघा रमेश दादा जे आहेत त्यांनी आपल्याकडे बघा खूप सुंदर असा बघा जिरेटोप, शिवाजी महाराजांचा बघा सुंदर असा जिरेटोप घेतलेला आहे. कारण बघा छावा पिक्चर तुम्ही सर्वांनीच बघितला असेल, आपल्या महाराजांचं आपल्या राजांचं बलिदान हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर आपल्या घरामध्ये बघा त्यांची काहीतरी प्रतिमा असणं खूप गरजेचं आहे, म्हणण्यापेक्षा असायलाच पाहिजे, कारण आपली आपल्यासाठी ह्यांनी एवढं मोठं बलिदान दिलेलं आहे आपल्या स्वराज्यासाठी, तर त्यांची काहीतरी आठवण निशाणी आपल्या घरामध्ये असायला पाहिजे. तरी मावळा पगडी आणि हा जिरेटोप आहे आपल्याकडं, तो सुद्धा ऑर्डरचा आहे.
क्वालिटी एक नंबर आहे बरं का. ज्यांना हवं त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. तर त्रिपुरा सुंदरी मातेची बघा मूर्ती भरपूर ताईंनी बुकिंग केली आहे. ताईंच्या इच्छापूर्ती कलशाची पूजा राहिलीच, आपण त्या इच्छापूर्ती कलशाची सुद्धा ताईंची पूजा करून देऊया. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके. सगळ्या इच्छा पूर्ण होतात बरं का. तुमची इच्छा बोलायची, ह्याच्यामध्ये पाणी, थोड्याशा अक्षदा आणि साखर टाकायची आणि लाल गुलाबाचं फुल व्हायचं आणि ह्याच्या शेजारीच तुम्हाला एक दिवा कंटिन्यू ठेवायचा आहे तुमची इच्छा पूर्ण होईपर्यंत. पहिली इच्छा पूर्ण झाली की दुसऱ्या इच्छेसाठी तुम्हाला तो भरायचा आणि ह्याचे खूप चांगले रिझल्ट आहेत बरं का. तुम्ही प्रत्येक व्हिडिओ, प्रत्येक कम्युनिटी आणि प्रत्येक अनुभव नक्की बघत जा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व ताईंना पुन्हा एकदा धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ.